नमस्कार मित्रांनो, काल मी जेव्हा चीन आणि अमेरिका यांच्यातल्या AI क्षेत्रातल्या संघर्षाबद्दल, स्पर्धेबद्दल व्हिडिओ केला होता, तेव्हा त्या व्हिडिओ दरम्यान, आणि मी बरेचसे व्हिडिओ लाईव्ह करतो, त्याच्यामध्ये काही स्क्रिप्ट नसते, काही लिहिलेलं नसतं, जे डोक्यात विचारचक्र सुरू असतं ते तुमच्यासमोर मांडतो. आणि त्यामुळे बोलता बोलताच मी असं म्हटलं होतं की अमेरिकेची ताकद आहे ती कुठल्याही नवीन तंत्रज्ञानाची किंमत ठरवण्याबद्दल आहे. म्हणजे हे समजा रिमोट कंट्रोल आहे आणि या रिमोट कंट्रोलची किंमत 5 रुपये असायला हवी का 50 रुपये असायला हवी हे अमेरिका ठरवू शकते. अर्थात हे नवीन तंत्रज्ञानाबद्दल म्हणतोय, मग ते गुगल आणि फेसबुक याच्यावरच्या जाहिराती असतील किंवा कोविडचं वॅक्सिन असेल जे भारताने खूप स्वस्तात लोकांपर्यंत पोहोचवलं, पण नाहीतर अमेरिकेच्या सगळ्या कंपन्यांचं वॅक्सिन $20ला एक डोस होतं. आताही AIला पण जवळपास सगळ्या अमेरिकन कंपन्यांचं सोल्युशन $20 प्रति महिना या रेटला तुम्हाला AI विकत घ्यावं लागतं. ChatGPTनी भारतासाठी एक स्वस्त दरात नवीन पॅकेज सुरू केलं, ही वेगळी गोष्ट आहे. पण एका प्रकारे अमेरिकेची कोणत्याही नवीन तंत्रज्ञानाची किंमत ठरवण्याची जी ताकद आहे त्याच्यामुळे अमेरिका पुढे आहे. ज्या दिवशी चीन ठरवेल की या रिमोटची किंमत 50 रुपये नाही, सेम रिमोट आम्ही तुम्हाला 30 रुपयात देऊ, 40 रुपयात देऊ, त्या दिवशी अमेरिकेचा फुगा फुटेल किंवा अमेरिकेची घसरण सुरू होईल. आज योगायोगाने म्हणजे मी शोधत होतो मराठवाड्याबद्दल यूट्यूबवर अभ्यास करण्यासाठी, <clears throat> पण त्यावेळेला झिरोदा म्हणून एक आघाडीची स्टार्टअप कंपनी आहे, ब्रोकिंग हाऊस आहे, आणि त्याने एक छान यूट्यूब चॅनलही सुरू केलं आहे. त्यांचा एक व्हिडिओ दिसला आणि त्याच्यातही हीच गोष्ट मांडण्यात आली होती, कुठेतरी अमेरिकेची गाडी घसरलेली आहे. आणि पुढे जाऊन मला त्याच्यात सांगायचं आहे की अमेरिकेची गाडी घसरलेली कशी आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे, पण तो महाराष्ट्रासाठीही एक मोठा धडा आहे, कारण $1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं स्वप्न बघताना गाडीचे पाठचे डबे घसरणार नाहीत ना याची काळजी घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्या व्हिडिओकडे येतो. त्यांचं म्हणणं होतं की अमेरिकेची जी सगळी मोठी प्रगती आत्ता दिसतीये, म्हणजे आजच रुपया काहीतरी 89 म्हणजे डॉलरला जवळपास 89 रुपयापर्यंत टच झाला. लगेच आता विरोधी पक्ष याच्यावर करतील की मोदी म्हणले होते की मी पंतप्रधान झाल्यावर डॉलर आणि रुपयाचा भाव सारखा असेल आणि काँग्रेसच्या काळात कसा रुपया घसरत होता आणि आता बघा 89, म्हणजे राजकारण दूर ठेवा काही काळासाठी, पण अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा वेग चांगल्यापैकी वाढलेला आहे. 3% वरती, 3.5% म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त वेगाने अमेरिकेची अर्थव्यवस्था वाढली, डॉलर अधिक अधिक मजबूत होतोय आणि त्यामुळे लोकांना कळत नाही की नेमकं ट्रम्प आल्यावर अमेरिकेचा फायदा होतोय का तोटा होतोय. पण त्याचं एक असंही विश्लेषण केलं जातंय की अमेरिकेची जी प्रगती होताना दिसते त्याच्यामध्ये AIचा फुगलेला फुगा हा खूप मोठा आहे.
ही सूज आहे आणि ही सूज एक दिवस उतरेल, हा फुगा आहे, हा एक दिवस फुटेल. कारण जेवढा प्रचंड पैसा अमेरिकन कंपन्या, अमेरिकेतल्या बहुराष्ट्रीय कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये गुंतवणूक करतायत, त्याच्यावर तेवढा परतावा मिळणार नाही आहे. मी बँकेत पैसे ठेवतो, आपले मुंबई महापालिकेत फिक्स डिपॉझिट ठेवतात मुंबईकरांच्या हितासाठी, तेव्हा त्याच्यावर 4%, 5%, 6% व्याजदर मिळतो. मी शेअरमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकले तर 12%, 13%, खूपच नशीबवान असेल तर 20%, पण दुर्दैवी असेल तर कदाचित 2-4% रिटर्न मिळतात. तसे प्रत्येक गोष्टीला इन्व्हेस्टमेंटला रिटर्न असतात. आणि AIच्या क्षेत्रात सध्या एवढी प्रचंड गुंतवणूक होते, म्हणजे त्याच्यात त्यांनी उदाहरण देताना द्यायचं झालं तर एकूणच AIच्या क्षेत्रात 2020 साली अमेरिकन कंपन्यांनी 80 अब्ज डॉलरची गुंतवणूक केली होती. 80 अब्ज डॉलरची गुंतवणूक काय म्हणजे, तर आधुनिक चिप्स असतील, म्हणजे सेमीकंडक्टर, सिलिकॉन चिप्स, किंवा मग त्याच्यासाठी लागणारं डेटा सेंटर असेल, त्याच्यासाठी लागणारं नवीन प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस, त्याचं डेव्हलपमेंट टीम्स असतील, या सगळ्या गोष्टींवर गुंतवणूक म्हणून अमेरिकन कंपन्यांनी तेव्हा 2020 साली 80 अब्ज डॉलर त्या वर्षी गुंतवणूक केली होती. आता हे 2025 वर्ष आहे आणि या वर्षी या गुंतवणुकीचा आकडा जवळपास 325 अब्ज डॉलर झालेला आहे. म्हणजे 80 अब्ज एका वर्षाला, 80चे 100 115 झाली 2021 साली, 2022 साली 150च्या आसपास झाली, 2024 साली 200 झाली आणि 2025 साली 300 अब्ज डॉलरच्या वरती गुंतवणूक आहे. 2030 साली अमेरिकन कंपन्या या क्षेत्रामध्ये 500 अब्ज डॉलरची गुंतवणूक करतील. हे सगळे आकडेच आपल्याला चक्रावणारे आहेत. म्हणजे आत्ताची महाराष्ट्राचा जेवढा GDP आहे तेवढी गुंतवणूक साधारणतः या 4-5 मोठ्या अमेरिकन कंपन्या AI क्षेत्रात 2030 साली करतील. जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा त्याच्यावरचा परतावा किती ते देखील बघणं गरजेचं असतं. म्हणजे मी समजा 300 अब्ज डॉलरची गुंतवणूक करत असेन आणि जिथे रिस्क असते तिथे रिटर्नही आपल्याला जास्त पाहिजे असतात, नाहीतर मी बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे ठेवले असते. तर त्यामुळे या 300 अब्ज डॉलरवर मला 20% किंवा 25% ग्रॉस रिटर्न मिळवण्यासाठी तुम्ही हिशोब करा, साधारणतः 70 ते 80 अब्ज डॉलर मला त्याच्यातनं पैसे मिळाले पाहिजे त्या गुंतवणुकीवर. पण आत्ता संपूर्ण AI क्षेत्रातल्या कंपन्यांचा जो रेव्हेन्यू आहे, त्याच्यातनं जे महसूल मिळतोय, पैसे मिळत आहेत AIची वेगवेगळी प्रॉडक्ट्स विकून, ते जेमतेम 10 ते 15 अब्ज डॉलर आहे. म्हणजे 300 अब्ज डॉलरची गुंतवणूक असताना 10-15 अब्ज डॉलरचा परतावा म्हणजे किती झाला विचार करा.
5% पण हा परतावा नाही आहे. आणि त्याच्यामुळे एवढ्या 5%च्या याच्यामध्ये हा उद्योग कसा तग धरू शकेल आणि गुंतवणुकीवर पैसे मिळणार म्हणजे कसे पैसे मिळणार हेही आत्तापर्यंत लोकांना कळत नाही. म्हणजे मी जे निबंध लिहायचो ते मी आता AIला विचारतो. जसे म्हटलं की पुस्तक लिहिताना त्याच्यातही मी AIचा वापर केलेला आहे, कारण युरोपला फिरल्यावर एवढं काय प्रत्येक बारीक सारीक इतिहासाचे तपशील काय आपण जातो तेव्हा काही आपण काही इतिहास तज्ज्ञ नाही आहोत. आणि त्यामुळे तिथे फिल इन the blanks, तिथे गाळलेल्या जागा भरण्यासाठी AIचा वापर करणं किंवा कंपनीच्या प्रेझेंटेशनसाठी AIचा वापर करणं, सामान्य लोक अशाच गोष्टी करतात. आणि त्याच्यासाठी महिन्याला 400 रुपये, 500 रुपये, अगदी जर तुम्ही कॉर्पोरेटमध्ये काम करत असाल तर 2000 रुपये देण्याची तुमची तयारी असू शकते. असते असं नाही, बरेच जण तर 80% लोक भारतातले फुकटच वापरतात, पैसेच देत नाहीत. आणि असं असताना एवढा खर्च केला जातोय ते कशाच्या जीवावर? म्हणजे एवढे पैसे मिळणार याचा अर्थ जर जगातले सगळे बाकीचे उद्योगधंदे बंद पडले म्हणजे त्या लोकांनी फक्त दिवसभर कोचावर बसायचं आणि समोर नेटफ्लिक्स किंवा TV किंवा मराठी बातम्या, TV9 Marathi, Mumbai तक वगैरे बघत बसायचं आणि सरकार देईल ते 80 कोटी लोकांना आपल्याकडे जसं मोफत धान्य देतं ते धान्य आणायचं आणि जेवायचं आणि कामधंदा काही करायचा नाही. आणि ते काम करत असलेलं सगळं काम AI करणार. असं काही झालं तर हे क्षेत्र तग धरू शकतं, कारण एवढा पैसा टाकला जातोय. कारण शेवटी त्यांना जिथून पैसा मिळणार आहे तो कोणाच्या तरी नोकऱ्या हिरावून घेऊन नोकऱ्या म्हणजे त्यांच्या कोणत्या तरी दुकानं बंद करून त्यांचं दुकान चालणार आहे. आणि आत्ता तरी असं काही चिन्ह दिसत नाहीये की एवढा पैसा आणि 2030 साली 500 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे, म्हणजे त्याच्यावरचा परतावा त्यांना त्या वर्षी साधारणतः 125 अब्ज डॉलर्सचा म्हणजे 125 बिलियन डॉलर्सचा एवढा असावा लागणार आहे. आणि त्यामुळे कोणालाच ह्याची टोटल लागत नाही की नेमकं हे काय होणार आहे. पण तरी देखील एकीकडे मेटा म्हणजे फेसबुक, अल्फाबेट म्हणजे गुगल, ॲमेझॉन, ॲपल या सगळ्या कंपन्या मागे लागलेल्या आहेत. मायक्रोसॉफ्ट आहे त्याच्यामध्ये, ओपन AI म्हणजे त्याच्यामध्ये मायक्रोसॉफ्टचा हिस्सा आहे. या सगळ्या कंपन्या AI क्षेत्रात एवढ्या गुंतवणुकीच्या मागे लागलेल्या आहेत, कारण स्पर्धेच्या बाहेर फेकला गेला तर आणखीन जास्त नुकसान होईल. म्हणजे अख्खी बोटच बुडली तर आपण सगळेजण बुडू, पण बोट तरली आणि मीच एकटा बुडालो तर हे मला आणखीन परवडण्यासारखं नाही. आणि त्यामुळे सगळे बुडाले तरी चालतील पण मी एकटा बुडता कामा नये म्हणून प्रत्येकजण. आणि हे सगळं करण्यासाठी फेसबुक आणि या कंपन्या जे काही पगार देतात ना, म्हणजे आपल्याकडे अख्ख्या शहराचा पगार असेल महिन्याभराचा तेवढा <laughs> छोट्या शहराचा गावाचा पगार असेल अख्ख्या तेवढा पगार एका माणसाला आणि 25-30 वर्षाच्या तरुणांना हे देतायत, कारण स्पर्धेत टिकून राहायचं आहे. आणि हा फुगा कुठेतरी फुटेल अशी भीती वाटते. का फुगा फुटेल? कारण शेवटी अमेरिका ही लोकशाही व्यवस्था आहे आणि ही लोकशाही व्यवस्था देखील भारतासारखीच आहे, प्रत्येक डोक्याला मत आहे आणि त्याच्यात त्यांनी असं दाखवून दिलं की अमेरिकेतली 60% जनता, हे आपल्याकडे प्रथम नावाची संस्था आहे, ती दरवर्षी काहीतरी अहवाल सादर करते. त्यांनी काय होतं मला अजूनपर्यंत कळत नाही. मी 10 वर्ष तरी, किमान 15 वर्ष तरी वाचतोय की दुसरीतल्या मुलांना अक्षरांची ओळख नाही, आठवीतल्या मुलांना चौथीतली पुस्तकं वाचता येत नाही, दहावीतल्या मुलांना साधं व्याकरण येत नाही, असं काहीतरी त्यांचा तो दरवर्षीचा शिक्षणाबद्दलचा रिपोर्ट असतो. तो दरवर्षी प्रसिद्ध होतो, त्याची पेपरात बातमी होते, पुढे काय होतं मला कळत नाही. पण अमेरिकेतल्या 60% लोकसंख्येची पात्रता, बौद्धिक कुवत ही सहावीतल्या मुलांच्या बौद्धिक कुवती इतकी आहे. म्हणजे सहावीतली मुलं जे काही वाचू लिहू शकतात, जे काही गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी करू शकतात, अमेरिकेतल्या 60% जनतेची बौद्धिक कुवत तेवढीच आहे. मग हे सगळं चालू आहे, हे 1% सगळे झुकरबर्ग आणि सुंदर पिचाई आणि वगैरे वगैरे यांची सगळ्यांची नावं काही सत्या नाडेला असेल किंवा जे काय असेल ते, टॉम आल्ट म्हणजे सॅम आल्टमन वगैरे असेल, ह्यांच्या सगळ्यांच्या हे असे 1% लोक आणि त्याच्या अवतीभोवतीचे 10% म्हणजे त्यांच्या कंपन्यात काम करणारे, त्यांचे ड्रायव्हर, त्या तिकडनं वाढ सामान घेतात ती दुकानं, म्हणजे या सगळ्यांची लॉटरी आहे. पण बाकीची जनता आणि त्यांनाही एकच मत आहे आणि या सगळ्यांनाही एकच मत आहे. आणि शेवटी दर 4 वर्षांनी, आणि अमेरिकेत तर दर 2 वर्षांनी निवडणुका होतात आणि या निवडणुकीच्या रिंगणात तुम्हाला संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये बहुमत असणं आवश्यक आहे, नाहीतर अमेरिकेची व्यवस्था पूर्णतः पांगळी होऊ शकते. आणि त्यामुळे जेव्हा 60% जनता या सगळ्याच्या दूर फेकली गेली असेल तेव्हा ही 60% जनता ज्या मुद्द्यांवर मतदान करते, ज्या भावनेवर मतदान करते, ज्या भावनांमुळे मतदान करते, राजकीय नेते त्याच भावनांचा राजकारणात वापर करतात. आणि ही जी विसंगती असते, हा प्रश्न चीनला नाही आहे, कारण चीनमध्ये लोकशाही निवडणुका वगैरे हा काही प्रकारच नाही आहे. हा प्रश्न रशियाला नाही आहे, कारण तिथेही पुन्हा हे नाही आहे. अमेरिकेला हा प्रश्न आहे, कारण अमेरिकेत दर 4 वर्षांनी अध्यक्षाची निवडणूक आहे आणि दर 2 वर्षांनी त्यांच्या लोकसभेची म्हणजे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हची निवडणूक आहे. आणि त्यामुळे जेव्हा देशाची 60% जनता या सगळ्याच्या पूर्णपणे बाहेर फेकली गेली असेल तिथे हा धोका आहे. आणि जेव्हा हे सगळं AIचं लोण हा वणवा पसरेल आणि त्याची झळ भारतासारख्या देशांना, म्हणजे त्याच्यात त्यांनी याचाही उल्लेख केला आहे की TCS, Infosys वगैरे ज्या सगळ्या IT कंपन्या आपल्या, त्या ज्या सेवा पुरवतात त्या सेवा पुरवण्याचं काम AI करायला लागल्यावर म्हणजे एकतर त्याचा फटका आपल्याकडच्या तरुणांनाही बसेल, मग तो बसला तर मग भारत सरकार तर काही स्वस्त बसणार नाही, कारण भारत सरकारलाही, भारतालाही शेवटी 150 कोटी लोकांना जेवा खायला घालायचं आहे. त्यामुळे ते नवीन प्रकारची कररचना करण्याचा विचार करतील, कदाचित या कंपन्यांवर निर्बंध घालतील, नवीन प्रकारचे म्हणजे या सगळ्या गोष्टी करायच्या तर जगात खूप मोठ्या प्रमाणावर उथळपुथळ होणार आहे.
आणि त्यामुळे आत्ताच्या घडीला ही गुंतवणूक थोडी अव्यवहार्य वाटते. आणि हे मला अशासाठी, म्हणजे त्याचं तुलना करणं कुठल्याही दोन गोष्टींची योग्य नाही आहे, पण महाराष्ट्रात आपण एकीकडे तुम्ही इंग्लिश लावलं तर तुम्हाला $1 ट्रिलियन इकॉनॉमी, 300 किलोमीटर मेट्रो, नवीन शहरं, विमानतळ, data centres, small modular reactors, म्हणजे झिरो डिस्चार्ज वॉटर प्लांट वगैरे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी दिसतात. आणि जरा तुम्ही मराठी TV channel लावली की स्वतःच्या शेतात कमरेवर पाण्यात आर्तपणे आक्रोश करणारे शेतकरी, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे जे टीव्हीवर बघतो ते सगळं खरं असतं, पण कुठेतरी महाराष्ट्राचं हा जो मुंबई महानगर क्षेत्र, कदाचित पुणे महानगर क्षेत्र, आणखीन एखाद दोन क्षेत्र असतील, तिथे विषय, तिथे चालू असलेले विषय, तिथे चालू असलेल्या गोष्टी आणि त्याच्या पलीकडच्या भागात असलेल्या गोष्टी, पण शेवटी प्रत्येक डोक्याला एक मत आहे. आणि अनेकदा असं होतं की इथे जरी या सगळ्या गोष्टी मुंबईत चालल्या असल्या तरी मत देणारा कदाचित ते मराठी TV चॅनलवरचा आर्त आक्रोश ऐकून मतदान करू शकतो. आणि त्यामुळे लोकशाही व्यवस्थेमध्ये भविष्याचा वेध घेताना आपल्या मालगाडीचे काही डबे घसरणार तर नाहीत ना, वेगळे तर होणार नाहीत ना, याची चिंता राज्यकर्त्यांना असावी लागते. अमेरिकेच्या बाबत हीच साशंकता लोकांना वाटते की अमेरिकेचा जो इंजिन आहे आणि इंजिन आणि त्याला लागून असलेले दोन चार डबे ते इतक्या वेगाने इतक्या पुढे निघून जात आहेत की बाकीची सगळी, आणि 50 राज्य आहेत, त्यामुळे बाकीची कदाचित 45 राज्यांची मालगाडी किंवा 65-70% लोकांची मालगाडी घसरून पडेल की काय, ही या AIच्या जगात भीती आहे. आणि असं झालं तर सगळा AIचा बुडबुडा आहे तो काही साध्य केल्याच्या आतच किंवा हा फुगा फुटेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.